मागील काही दिवसापासून जितेंद्र राऊत हा व्यक्ती वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आपले अख्ख्या हिंदुस्थानाचे आराध्य देवता आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या परिवाराबद्दल निकृष्ट दर्जा, एकदम अपशब्द वापरून तो जो फेस- पोस्ट वारंवार शेअर करत होता आणि स्वतःला एक कोणत्या तरी पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून हिनवत होता आणि दोन समाजामध्ये तेढ कसा निर्माण करायचा याचा त्या- याचा याचा हेतू तो होता, याचा सरळ दिसून येते. अख्खा महाराष्ट्रभर याला शोधून आले होते का हा व्यक्ती कोण आहे, कोण आहे, पण तो आमच्या जिल्ह्यातला सिंदेवाही तालुक्यातला, तो माहिती आम्हाला काल मिळाली, तो इथे- इथेच आहे आणि तो स्वतःच्या घरीच आहे. त्याच्यामुळे काल आमच्या जिल्ह्याचे एस पी साहेब त्यांना सुद्धा त्यांना फोन केला, ठाणेदार लोकांनी त्याला- ठाणेदार साहेबांनी त्याला, रामटेके साहेबांनी त्याला फोन केला होता, त्याला सुद्धा बोलवलं, त्याला समज दिली का तू दोन समाजात तेढ निर्माण करणारे पोस्ट टाकत आहे, त्याच्यामुळे तू आपली पोस्ट डिलीट मार. कारण की आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातले शिवप्रेमी शिवभक्त लोकांनी काल एस पी साहेबांना निवेदन दिलं होतं का अशी अशी पोस्ट अ, पूर्ण माध्यमात सुरू आहे. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाने त्याला बसून बोलवून समज दिली, परंतु त्यांना कोणत्याही त्या अ, याच्या अ, कोणत्याही गोष्टीचा अ, हे न घेता तर पोस्ट पोस्ट तशीच सुरू ठेवली आणि त्याच्यामुळे त्याला कायद्याच्या भाषेत न, न समजली. त्याच्यामुळे आज आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही त्याला शिवसेनेची भाषा समजावून त्याला चांगल्या प्रकारे शिवसेना काय करू शकते आणि शिवभक्त काय करू शकते हे आज त्याला समज दिली.